सर्वप्रथम मी गंगावेश तालमीची वस्ताद विश्वनाथ हारुगले यावर त्यांचे हे माऊली या सर्वांचे मी आभार मानतो. खरोखरच त्यांनी शाहू महाराजांचं जे शाहू महाराजांनी जे पैलवानांसाठी केलं कुस्त्याचं मैदान, आज गेली 2 महिने झाले ती पैलवान स्वतःहून संपूर्ण मैदान स्वच्छ करत आहे आणि खरोखर शाहू महाराजांचं स्वप्न ती साकार करणार. ज्या शाहू महाराजांनी ज्याच्यासाठी केले ती गोष्ट ती जपायला आलेली आहेत. आज महापालिका बरोबर ती करायला लागल्यात. महापालिका यंत्रणा जरी कमी असली तरी खेळाडू या नात्याने खरोखर या त्यासनी तुम्हाला यश पैलवान देणार ही माती ती आता दिसून आलेलं आहे. मी बघायला आलोय गेली आता 2 महिने पैलवान स्वतःहून. असंच तुम्ही कायम राबा. असे सगळे पैलवान पण ही जशी जशी मोठी होतील, जशी जशी वस्ताद बिस्ताद चांगली होतील, मैदानाला तेवढं विसरू नका. शाहू महाराजांनी आपल्यासाठी केलेलं आहे आणि आज खरोखर आनंद वाटला हे असं पैलवान स्वतः राबून स्वतः करायला आलेले आहेत. हा हे जे महापालिकेने पण दखल घ्यावी आणि सर्व जिल्ह्यातील कुस्ती व जिल्ह्याबाहेरील पैलवानांना एक माझी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, हे तुमचं हक्काचं ग्राउंड आहे, हे कुस्ती मैदान आहे. स्वतःहून तुम्ही आलं पाहिजे, स्वतः केलं पाहिजे, हेच आम्ही नाही, नाही.
आम्हाला लाईट आणि पाणी तेवढं झालं नाही साहेब आणि हे मैदान
नाही नाही जरा आता मी सांगितले प्रेमानं या प्रशासनाला थोडं. आता काही जणांनी भेटी पण दिल्या असून माझा भाऊ अमोल माडी यांनी दिल्या. मी आणि परत उद्या सांगतो, देतो म्हणल्या.
अमोल साहेब ते आम्हाला खुराक बी देतो म्हटले.
नाही नाही हा, देतील. असे आपल्या भरपूर शाहूनगरीमध्ये असे धनवान गोष्टी लोक भरपूर आहेत, मदत करणारे भरपूर आहेत, पण तुमचं पण कष्ट दिसलं तर ती मदत करणार. आता मी उद्याच महापालिका आयुक्तांना जाऊन भेटतो आणि जो शब्द दिलाय ते अजून सिटी इंजिनियर असून द्या, उपायुक्त असून द्या, त्यांनी पाळला नाही. मी आता उपायुक्तांनी पण फोन करून सांगतो की इथे लाईटची सोय झालेली नाही, ती रूमची पण सोय झालेली नाही, तेवढी कृपा करून करून द्या आणि देणार आणि पाणी बिणी देणार, 100% देतील.
पाणी, लाईट आणि रूमची
मी आता सांगतो आणि उद्या आपण जाऊन भेटू आणि त्यात आणि असंच सहकार्य आणि असंच राबत जावं. असं हे तुमचं मैदान आहे, आपलं घर समजून राबा, हेच मी तुम्हाला सांगतो. परत एकदा मी सर्वांचा आभार मानतो, तो गंगावेश तालमीतले वस्ताद पैलवान बिलवान आणि खेळाडूंना आणि परत जिल्ह्यातल्या पण असं म्हणून आहे की सगळ्यांसाठी आहे आणि सगळ्यांनी इथे खेळा, राहावा, राबा, करा, हेच ठेवा. हे शाहू महाराजांचं स्वप्न होतं आणि हे स्वप्न तुम्ही साकार करशील असं मला वाटते.